ज्युनियर ठाकरे युतीसाठी अनुकूल असल्याचं Aditya Thackeray आणि अमित ठाकरेंच्या प्रतिक्रियांवरून समजतंय आणि त्यामुळे आता राजकीय वर्तुळात सुद्धा Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युतीवर प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे.
आपण जे म्हणतायत आमचे नेते काय बोलतायत, त्यांचे नेते, आमचे नेते एका सुरात बोलतायत. आमचे पक्षप्रमुख किंवा माननीय Aditya Thackeray हे एका सुरात बोलतायत की आम्ही सकारात्मक आहोत. याच्यावरती कोणी आक्षेप घेण्याचं कारण नाही. आमच्या भावना निर्मळ, स्वच्छ आणि स्पष्ट आहेत की महाराष्ट्र हितासाठी आम्ही कोणताही त्याग करायला तयार आहोत. भूमिका माननीय Raj Thackeray यांनी मांडलेली आहे आणि प्रतिसाद माननीय Uddhav Thackeray साहेबांनी दिला, एवढंच मला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला भविष्यात जे काही समजून घ्यायचं आहे ते या दोन नेत्यांकडूनच रितसर कळवण्यात येते की असा निरोप येईल.
पण रोज रोज नुसतं आम्ही सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत असं बोलून कसं काय होऊ शकते युती, हे मला असं वाटतं जे बोलणारे आहेत त्यांनाच माहीत असेल. नजरबाज ने नजर को देखकर नजर से क्या इशारा, नजर नजर का खेल है यारो, नजर नजर ही ने समझा. हे सगळं दुरून डोंगर साजरे आहेत. याच्यामध्ये कुठलेही ठोस कुठला प्रस्ताव आम्हाला आलेला नाही. ज्या दिवशी येईल त्या दिवशी निश्चितपणे सन्माननीय राजसाहेब ठाकरे योग्य तो निर्णय त्याच्यावर घेतील.
मग काल आदित्य साहेब पण बोलले ना, त्याच्यामुळं आता आदित्य साहेब बोलल्यानंतर किंवा स्वतः राजसाहेब उद्धव साहेब बोलल्यानंतर मला असं वाटतं बोलले असतील Sandeep Deshpande पण. तर ह्या सगळ्या गोष्टी सकारात्मक चर्चा व्हावी असं सगळ्या शिवसैनिकाची, मला वाटतं मानव सैनिकाची सुद्धा इच्छा असेल.